नमस्कार मित्रांनो, माझे लेखन माझे वाचन या आपल्या उपक्रमामध्ये आज दोन भावकविता आपल्यासमोर सादर करतो. पहिली कविता आहे गाणे दिवाणे या संग्रहातील. या कवितेचं शीर्षक आहे जादू. ही कविता मी एका जुन्या गाण्याच्या चालीवर बेतलेली आहे, मीटरमध्ये म्हणतात तसं. तर त्या गाण्याची आठवणही तुम्हाला होईल आणि त्या गाण्याच्या आठवणीबरोबर ही कविता कशी वाटली जरूर सांगा. शीर्षक आहे जादू. प्रेमाविण हे व्यर्थच जीवन, प्रेमाविण हे व्यर्थच जीवन, सांगत आले किती जन. प्रेमाविण हे व्यर्थच जीवन, सांगत आले किती जन. कळून आला अर्थ यातला, कळून आला अर्थ यातला, गुंतले जेव्हा तुझ्यात मन, प्रेमाविण हे. एक दिवाना मी तर होतो, एक दिवाना मी तर होतो, प्रेम दिवाना मी झालो ग. गाईन आता गीत तुझेच हे, गाईन आता गीत तुझेच हे, प्रेम तराने छेडीन मी ग. प्रेमाविण हे व्यर्थच जीवन, सांगत आले किती जन, प्रेमाविण हे. अबोल तुझ्या होकाराने, अबोल तुझ्या होकाराने, जादू कशी केली ग. डोळ्यांना मग भाषा आली, डोळ्यांना मग भाषा आली, रेशम धागे मन जुळली ग. प्रेमाविण हे व्यर्थच जीवन, सांगत आले किती जन.
कळून आला अर्थ यातला, गुंतले जेव्हा तुझ्यात मन, प्रेमावेळ हे. गाणे दिवाणे या कविता संग्रहातील जादू ही कविता तुम्ही ऐकली. आता मनडोह या कविता संग्रहातील कविता, शीर्षक आहे तू एकदा सखे. तू एकदा सखी होऊन मी पहावे, तू एकदा तरी होऊन मी पहावे, का प्रीती तुझवरती, का प्रीती तुझवरती, शोधून तूच घ्यावे, तू एकदा तरी. भुललो कधीच नाही मी देखण्या रूपाना, भुललो कधीच नाही मी देखण्या रूपाना, गुणवान सुंदरी तू, भुललो तुझ्या गुणाना. हे गोड रूप तुझे, हे गोड रूप तुझे, डोळ्यात या पहावे, तू एकदा तरी होऊन मी पहावे, तू एकदा तरी. जगणे हे ग कसले, जगणे हे ग कसले, की प्रीत ज्यात नाही. जगणे हे ग कसले, की प्रीत ज्यात नाही. असणे हे ग कसले, की साथ तुझी नाही. मी एकटा नसे ग, मी एकटा नसे ग, साथीस तू असावे, तू एकदा तरी होऊन मी पहावे, का प्रीती तुझवरती, का प्रीती तुझवरती, शोधून तूच पावे तू एकदा तरी. आजच्या दोन्ही भावकविता कशा वाटल्या? तुमचे अभिप्राय, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार.